नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. शिव हरे लिखित दिग्दर्श व दिग्दर्शित पिंटू की पप्पी हा प्रथमच प्रदर्शित झालेला आहे आणि त्या अनुषंगाने या धनराज टाकी येथे फार मोठ्या संख्येने चित्रपट पाहण्याकरता लोक आलेले आहेत. जाणून घेऊ प्रतिक्रिया. सर, आपल्याला हा चित्रपट कसा वाटला?
एकदम उत्कृष्ट वाटला आणि अभिनय एकदम उत्कृष्ट आहे. आपल्या आमच्या किनवटच्या लोकांसाठी तर आम्हाला प्राऊड झालेला आहे आणि सर्वांनी हा पिक्चर धनराज टॉकीजमध्ये पाहण्यास यावे ही सर्वांना नम्र विनंती. किनवट लाईव्ह किनवट.
आणि कोणाची भूमिका यात आवडली?
सुशांतची भूमिका नंबर एक आवडली.
अच्छा, धन्यवाद सर, या माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी आता बघायला सर.
तरी सांगून द्या. सांगून द्या. आज या ठिकाणी चित्रपट पाहण्याकरता बरीच अशी मंडळी आलेली आहेत. परिवारासहित पाहावे असं यांचं म्हणणं आहे. आज कसं वाटत आहे चित्रपट?
अ, या अतिदुर्गम भागात आदिवासीमध्ये एक आपला मुलगा भूमिपुत्र एक अ, चित्रपट अ, पडद्यावर दिसत आहे, त्यामुळे अ, खूपच किनवटकरांना आनंद झाला आणि पिक्चर मधले सर्व गाणे आणि सर्व म्हणजे भूमिका सुशांतची ती अतिशय खूप चांगली आहे आणि मी असं आवाहन करतो की सर्वांनी हा चित्रपट अ, जरूर पाहावा आणि ते पण फॅमिली सहित अ, पाहण्यासारखा पिक्चर आहे.
आणि परिवार आनंदित होईल.
धन्यवाद.
आणि या ठिकाणी आपले अ, अभियंता प्रशांत टाईप्स प्रशांत साहेब ठमके व शुभांगी ठमके यांना कसं वाटायला पाहिजे?
अ, खरंच एक गौरव असेल अ, मुलासाठी, समजा मुलासाठी म्हणणं आपण एक अ, आपला अ, अतिदुर्गम भागातला एक विद्यार्थी अ, या रुपेरी पडद्यावर अ, झळकत आहे. खूपच अ, आनंद पालकांना तर होणारच आहे आणि स- शेवटी प्रेक्षकांना पण खूप आनंद लाभणार आहे.
धन्यवाद सर, या आपल्या किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. पाहत राहा आपला किनवट न्यूज आणि जरूर पाहावे पिंटू की पप्पी हा चित्रपट अतिशय चांगला आहे असं प्रेक्षक सांगत आहेत. धन्यवाद. आज किनवट या ठिकाणी आपण या धनराज टाकीमध्ये पिक्चर पाहण्याकरता आलेला आहे, तर कसं वाटतं आपलं?
पिक्चर बघायला खूप भारी, छान वाटते.
अच्छा, रश गर्दी आहे ना?
त्याची मम्मी हिरोईन आहे.
बरं.
त्याची मम्मी.
नमस्कार, मी गंगाधर कदम, आपला किनवट न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही या धनराज टॉकीज या ठिकाणी आलेलो आहोत. किनवटमध्ये प्रथमच प्रदर्शित झालेला पिंटू की पप्पी, शिवहरे लिखित व दिग्दर्शित पिंटू की पप्पी हा चित्रपट पाहण्याकरता प्रेक्षक आलेले आहेत आणि जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. आज आपल्याला कसं वाटते?
खूप छान वाटते मूवी बघून, मला खूप आवडला. एक ते खूप म्हणलं तर गाणे, डॅन्स वगैरे खूप. आपल्या किनवटचं नाव मोठे केल्याबद्दल खूप धन्यवाद मानतो ठमके सरला.
कोणाची भूमिका यात चांगली वाटली?
हि- हिरोची.
सुशांत ठमके.
हा, तुषार ठमकेची.
अच्छा, आपल्या गावातील, आपल्या परिसरातीलच सुशांत ठमके हा प्रथमच पडद्यावर आलेला आहे. त्यामुळं खूप आपल्या किनवट परिसरातील प्रेक्षक लोक प्रसन्न झालेले आहेत. तर कोणाची भूमिका आवडली बोले?
हिरो हिरोची आवडली, हिरोनीची आली. खूप छान केलं त्याने, खूप छान. मनाभावापासून एवढं त्यांना धन्यवाद करतो. खूप आवडलं, खूप मला तर खूप त्यांच्यासाठी खूप असं वाटते. खूप आपले किनवटचे लोक येऊन बघावं त्या पिक्चरला. खूप चांगल्या फॅमिली सहित, समजे सहित एक नंबर मूवी आहे. आपल्या किनवटचं नाव मोठं केलं त्याने. अजून आपण सपोर्ट देऊ त्यांना, अजून त्याने पिक्चर वगैरे काढावं, त्यांचा पिक्चर चालाव, तीच आमची इच्छा आहे.
चांगली शुभेच्छा देत आहे समजा.
हा, ओके.
धन्यवाद. आज सर्वच या ठिकाणी पिंटू की पप्पी चित्रपट पाहण्याकरता बरीच अशी मंडळी आलेली आहेत. तर जाणून घेऊ भूमिका कोणाची काय वाटते चांगली?
अ, ह्या चित्रपटामध्ये जवळपास सर्वांनी नंबर एक असं म्हणजे आपलं कार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे सुशांत जे आहे त्यांनी खूपच जबरदस्त अशी ऍक्टिंग केलेली आहे. आणि हा जो चित्रपट आहे सगळ्या फॅमिलीसोबत बघण्यासारखा आहे. खास करून म्हणजे आता जे- जेवढे चित्रपट येत आहेत ते म्हणजे तेवढे बघायचे म्हणजे व्यवस्थित नाही आहेत, पण हा चित्रपट आपल्या फॅमिलीला घेऊन येणे आणि बघणे एवढा जबरदस्त चित्रपट आहे. मी दोनदा बघितलेला आहे, म्हणजे आता आणि अजून एकदा बघतोय. दोनचा सुद्धा शो बघितलाय आणि आता सुद्धा बघतोय मी. म्हणजे मला फारच आवडलेला आहे चित्रपट.
आजच पिक्चर प्रदर्शित झालेला आहे, त्यामुळं आपण जनतेला काय सांगाल?
अ, जनतेला एक सांगायचं आहे की मला किनवटच्या धर्तीवर म्हणजे प्रथमतः नांदेड जिल्ह्यामध्ये आणि खास करून आपल्या या किनवट तालुक्यामधला हा एकदम स्टार, स्टार नव्हे तो सुपर स्टार म्हणून मी याला यांना म्हणजे सुशांतला आजच घोषित करतोय, कारण हा खूप दूरपर्यंत जाणार आहे. आजच्या ज्या घडीमध्ये जे कलाकार आहेत ते सगळे जुने झालेले आहेत, पण एक यंग जनरेशन मधला जसा गोविंदा आला होता चॉकलेट बॉय म्हणून, तसा हा आज फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपलं नाव नक्कीच गाजवणार.
सर्व सर्वांच्या शुभेच्छा चांगल्या या सुशांत ठमके साहेब, सुशांत ठमके यांना देण्यात येत आहेत. म्हणून खूप प्रसन्न या ठिकाणी जनता झालेली आहे. या प्रथमच प्रदर्शित झालेल्या चित्रपटाला अतिशय भरभराट हो असं जनतेचं मत आहे. धन्यवाद, धन्यवाद.
आपले कृष्ण भगवान.
हो घ्या.
हा.
आपल्या भावाचा घ्या. खूप.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.